नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज 26 तारीख, 26 तारखेचा हवामानाचा अंदाज पाहत आहोत, तसेच उद्याचाही अंदाज पाहणार आहोत. आज दुपारपासूनच पावसाला बऱ्यापैकी सुरुवात होईल आणि उत्तर भारतातून एक पश्चिमी आवर्तन आलेलं आहे, त्याचाही परिणाम ह्या पावसावरती दिसून येतोय. जालना, नागपूर, कोरबा ह्या साईडला दुपारपासून पावसाला सुरुवात होणार आहे. दक्षिण टोकाला सुद्धा भारताच्या बऱ्यापैकी या पावसाचे ढग दिसत आहेत, पण पावसाला नेमकी सुरुवात 1-2 वाजल्यापासून होणार आहे. ते पश्चिमी आवर्तन आलेलं आहे जम्मू काश्मीर या साईडला, तिथून पावसाला तिथेही पाऊस आणि बर्फ पडायची शक्यता भरपूर आहे आणि तिथून 4च्या सुमारास पावसाची तीव्रता वाढत जाणार आहे, बर्फही पडणार आहे. इकडे दिल्ली, नवी दिल्ली ह्या साईडला पावसाचे साधारणतः ढग दिसत आहेत, मग तिथेही कालांतराने पाऊस सुरुवातीला पडत असेल. आणि इकडे नागपूर, कोरबा, चंद्रपूर ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी पावसाने जोर पकडलेला दिसतोय. कापशी कांकेर, रायपुराचा दक्षिण भाग या परिसरात पावसाची चांगली सुरुवात दिसायला. अमरावती, नागपूर, गोंदिया, छिंदवाडा, बैतूल ह्या परिसरात पावसाचे चांगला जोर दिसतोय. आणि रात्रीतून पाहायला गेलं तर अमरावती, नागपूर, बैतूल, छिंदवाडा आणि गोंदिया परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे, गारपीट व्हायची शक्यता आहे. तेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियासुद्धा बऱ्यापैकी पावसाने व्यापला जाणार आहे रात्रीतून. आणि चिखली आणि जिंतूर, लोणार ह्या साईडला ह्या जो परिसर आहे त्याच्या पूर्वेकडचा त्या परिसरातसुद्धा पावसाने हजेरी लावणार आहे, पाऊसही चांगला पडणार आहे. हिंगोली, पुसाड, हे उमरखेड ही साईडला सुद्धा पाऊस सरकणार आहे. जास्ती करून रात्रीतून अमरावती, आर्वी, वर्धासुद्धा पावसाने व्यापणार आहे. पाऊस आज या भागात एवढा रात्रभर पाऊस पडणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि यानंतरचा उद्याचा भागात थोडेसे आढावा घ्या. उद्या कोणत्या कोणत्या भागात पाऊस पडेल. उद्या संपूर्ण दक्षिण भारतातून पावसाचे ढग निघताना दिसतात. हलकीशी पावसाची सुरुवात उद्या दक्षिण भारतातसुद्धा होईल. आणि तिथून पाहायला गेलं तर उत्तर भारतात पाहायला गेलं तर उत्तर भारतामध्ये झाशी, इलाहाबाद, भोपाळ, जयपूरला पाऊस चालू होईल उत्तरेकडे आणि तिथून खाली ईशान्येकडे पाऊस सरकणार आहे. ईशान्येकडे म्हणजे दक्षिणेकडे पाऊस सरकणार आहे. नागपूर ईशान्य भारताकडून अकोला, नागपूर ह्या साईडला दक्षिण साईडला पाऊस सरकत उद्या येणार आहे. तरी धन्यवाद.